अपनी शख्सियत की क्या मिसाल दूं यारो, मशहूर हो गए कुछ लोग मुझे बदनाम करते करते. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख, तुम्ही पाहता अर्थातच Sahyadri Maza News. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापूर्वी Sahyadri Maza न्यूजने भारत मायक्रो फायनान्सच्या संदर्भात एक बातमी प्रकाशित केलेली होती. भारत मायक्रो फायनान्सचा पुन्हा कारभार चव्हाट्यावर या संदर्भातली बातमीचं शीर्षक होतं. मी ते बातमीची लिंक ह्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा टाकणार आहे आणि तिथून सुद्धा तुम्ही ते न्यूज पाहू शकता. मित्रांनो, भारत मायक्रो फायनान्सने अनेक गावामध्ये अनेक महिलांना कर्ज वाटलेले आहेत. नियमितप्रमाणे हप्ता भरून सुद्धा अनेक महिलांना Defaulter मध्ये सुद्धा टाकल्याचा आरोप महिलांनी केलेला आहे. भारत मायक्रो फायनान्सने जेव्हा कर्मचारी नियुक्त करते त्या कर्मचाऱ्यांची कुठलीही पार्श्वभूमी न पाहता हे भारत मायक्रो फायनान्स कर्मचारी नियुक्त करते. अनेक महिलांनी पैसे देऊन सुद्धा पैसे घेऊन कर्मचारी लंपास झालेले आहेत असं सुद्धा महिलांनी आरोप केलेला आहे. परंतु कुठल्याही कर्मचाऱ्यावर या मायक्रो फायनान्सने अद्यापही कारवाई केल्याचं हे दिसत नाहीये. कर्मचाऱ्यांमध्ये अधिकाऱ्यांचा सुद्धा सहभागी आहे का हा सुद्धा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. नियमितप्रमाणे हप्ता भरून सुद्धा या महिलांना Defaulter मध्ये टाकल्या गेले. अनेक महिलांचे सिबिल सुद्धा खराब झाले व अनेक महिलांना कुठल्याही बँकेमध्ये सिबिल खराब झाल्यामुळे कुठल्याही बँकेचा लाभ सुद्धा मिळत नाही.
भारत फायनान्स मध्ये मी 4-5 वर्षापासून हाव कंपनीमध्ये. त्या कंपनीने आजपर्यंत रेग्युलर होतं, म्हणजे कोणतीच तक्रार नाही आली. आता बाबा या वर्षांनी माझ्या अंगावर मी कुठंच थकीत नाही. ह्या या कंपनीत मला थकीत दाखवू राहिले आणि असे म्हणतात हे जे साहेब येतात मिटिंगले ते साहेब असे म्हणतात का तुमचा लय मोठा गड्डा आहे. मग तो गड्डा आहे कोणचा ते सांगा बा, नाही का आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन उपोषण मांडू, नाही का मग पोरीचं लग्न आहे पुढच्या महिन्यात माझ्या, नाही जर असं असेल तर मग आम्ही बा आत्महत्या करू.
आपण गेल्या काही महिन्या अगोदर उत्कर्ष बँकेचा भांडाफोड आपण केलेला होता. उत्कर्ष बँक महिलांना कशा पद्धतीने हीन दर्जाची वागणूक देते व तिचे कर्मचारी महिलांसोबत कसे उद्धटप्रमाणे बोलतात याचं सुद्धा आपण बातमी आपण प्रकाशित केलेली होती. वारंवार या मायक्रो फायनान्सचा अधिकाऱ्यांची वागणूक महिलांना कशा पद्धतीने हीन दर्जाची दिली जाते ही सुद्धा बातमी आपण प्रकाशित केलेली आहे. मित्रांनो, संपूर्ण तालुक्यातून आमच्याकडे Sahyadri Maza न्यूजकडे अनेक महिलांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या महिलांनी थेट या मायक्रो फायनान्सवर आरोप केलेले आहे. आम्ही नियमित प्रकारे हप्ता सुद्धा भरतो तरी सुद्धा का आम्हाला Defaulter मध्ये टाकल्या गेलंय असा सुद्धा महिलांनी प्रश्न केलेला आहे. परंतु या कर्मचाऱ्यांवर ठोस कारवाई होताना दिसत नाही आहे. मित्रांनो, ह्या बँका अनेक महिलांना कर्ज देतात. कर्ज द्यायच्या वेळेस सर्वप्रथम 10,000, नंतर 20,000, नंतर 30,000, 40,000, 50,000, 1 लाखापर्यंत हे मायक्रो फायनान्स कर्ज देतात आणि महिलांना या जाळ्यात ओढतात. आणि महिला सुद्धा हे कर्ज काढल्यावर दुसऱ्या मायक्रो फायनान्सचे कर्ज काढतात. असेच महिला या कर्जाच्या जाळ्यात फसत जातात आणि डिप्रेशनच्या शिकार होतात. अनेक महिलांनी आत्महत्या सुद्धा केल्या अशा सुद्धा बातम्या मध्यंतरी प्रकाशित झालेल्या होत्या. परंतु या मायक्रो फायनान्सचा कुठलाही कारभार सुधारेल असं चित्र दिसत नाहीये. सर्वप्रथम दर्यापूर तालुक्यातून या महिलांना मायक्रो फायनान्सने कशा पद्धतीनं गंडवलेलं आहे ते आपण पाहूया आपण एक शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून.
मी SKS company गट आहे, त्याच्यातनी आम्ही 2-3 वर्षापासून लोन घेत आहे. तर 2-3 वर्षापासून गट चांगला चालत होता आणि या वर्षातनी त्याने लोन फी नेली तर ते लोन फी नाही दिली आणि मोबाईल घेतला तो किस्तीवर, तर त्यातनी 2च हप्ते झाले तर तो मोबाईल जळला आणि ते मोबाईलही देऊन नाही राहिले. तर आम्ही याच्यावर पर्याय काय करा? आणि लोन फी देऊन नाही राहिले आणि आम्ही मग त्याने जर दिली नाही तर मग आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊ आणि कलेक्टर ऑफिसला जाऊन आम्ही उपोषण मांडू.
कंपनीचं SK कंपनीतून बा त्या सरनं पैसे नेले 1500 रुपये. तर आम्हाला 1500 रुपये नेले तर आम्हाला लोनही नाही भेटलं आणि फी वापस नाही भेटली. आम्ही हा 10 जणी बाया आणि त्या 10 जणी बायाचे पैसे काही भेटले नाही.
मित्रांनो, या महिलांनी थेट आरोप मायक्रो फायनान्सवर केलेला आहे. कशा पद्धतीनं मायक्रो फायनान्सने आश्वासनं दिले आणि कशा पद्धतीनं महिलांना गंडवलेलं आहे ह्या व्हिडिओमधून आपल्याला दिसते. मित्रांनो, दर्यापूर तालुक्यातील अनेक अशा महिला या मायक्रो फायनान्सच्या जाळ्यात अडकलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांनी या महिलांचे पैसे घेऊन सुद्धा लंपास झालेल्या, परंतु पैसे घेऊन लंपास झालेल्या कर्मचाऱ्यांवर या सदर फायनान्सने कुठलीही कारवाई केलेली नाही. मित्रांनो, पैशाचा हप्ता थोडा काळ जरी लेट झाला तर हे मायक्रो फायनान्स वाले थेट महिलांचा अवमान करायला सुद्धा भेट नाही. आता नुकताच महिला दिन संपन्न झाला आणि महिलांचा सर्वीकडे गवगवा केला गेला, परंतु या मायक्रो फायनान्सने कशा पद्धतीनं महिलांना हीन दर्जाची वागणूक दिलेली आहे यावर कुठलेही माध्यम बोललेलं नाही. मित्रांनो, संपूर्ण दर्यापूर तालुक्यामध्ये या मायक्रो फायनान्सचे जाळे विणलेले आहे आणि या जाळ्यातून निघताना महिला दिसत नाहीये, उलट ह्या फसतच आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, दर्यापूर. धन्यवाद.